सातारा जिल्ह्यातील बोगस बांधकाम कामगार नोंदणी झाल्याबाबत तसेच कामगार नोंदणी ठेकेदार हे संस्था व एजंट पंधराशे ते अडीच हजार रुपये घेऊन त्यांची लूट सुरू आहे, याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याबाबत व कारवाई न केल्यास सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषण करणार असल्याबाबतचे निवेदन माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांना देण्यात आले निवेदन. गोरगरीब बांधकाम कामगारांना दिलासा मिळावा यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून कामगार योजना राबविण्यात येत आहे. मात्र सातारा जिल्ह्यात अक्षरशः या योजनेच्या माध्यमातून लूट सुरू आहे. शेकडो एजंट, ठेकेदार व संस्था या पंधराशे ते अडीच हजार रुपये घेऊन बोगस कामगार नोंदणी करीत आहेत. गावागावात घरोघरी जाऊन सधन कुटुंबातील महिलांना भांडी व स्कॉलरशिपचे आमिष दाखवून नोंदणी करीत आहेत व त्यांच्याकडून हजारो रुपये उकळत आहेत. जिल्ह्यात लाखोंच्या संख्येने बोगस कामगार नोंदणी झाल्याने खरोखर बांधकाम करणारा कामगार या योजनेपासून वंचित राहत आहे. काही संस्थांनी गावोगावी एजंट नेमले आहेत, तर बचत गटाच्या माध्यमातून महिलांना या योजनेची नोंदणी करण्याचे आमिष दाखविले जात आहे. या सर्व प्रकारात बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे कर्मचारी यांची भूमिका ही संशयास्पद आहे. त्याकरिता सातारा जिल्ह्यात झालेल्या कामगार नोंदणीत बांधकाम कामगार नसल्याने लाखो महिलांच्या नोंदी करण्यात आल्या आहेत. यासाठी इंजिनियरचे बोगस सही शिक्का वापरण्यात येत आहे. एका एका इंजिनियरच्या सही शिक्क्याने हजारो कामगार नोंदणी करण्यात आले आहेत. शासनाने केवळ एक रुपया फी असताना महिलांकडून पंधराशे ते अडीच हजार रुपये फी घेतली जात आहे. या नोंदणी करण्यात एजंट, संस्था व कर्मचारी यांची साखळी कार्यरत आहे. पेटी व भांडी वाटप देण्यात आलेला ठेकेदार हा प्रत्येक कामगाराकडून पेटी व भांडी वाटपासाठी एक हजार ते पंधराशे रुपये घेत आहे. याची सखोल चौकशी करून तात्काळ ठेका रद्द करण्यात यावा. योजनेत नोंदणी झालेल्या कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप देण्यात येत आहे. मात्र यातील पन्नास टक्के रक्कम हे एजंट घेत आहेत. पैसे दिले नाही तर विद्यार्थ्यांचा प्रस्ताव नामंजूर करण्यात येत आहे. यात एजंट कर्मचाऱ्यांचे संगनमत दिसत आहे. तरी बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जिल्ह्यातील बोगस नोंदी करणाऱ्या दलालांची माहिती घेऊन त्यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी व बांधकाम कामगार नोंदणी दलाल मुक्त करून सर्वसामान्य कामगार वर्गास न्याय मिळवून द्यावा. अन्यथा सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजीपासून तहसील कार्यालय कराड समोर सकाळी अकरा वाजता आमरण उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर राहील. यावेळी मनोज माळी, भानुदास डाईंगडे, शुभम उबाळे, प्रवीण शिंदे, बंटीभाऊ मोरे, जयदीप आचार्य, विजय साळुंखे, विशाल दबडे, शुभम सुतार हे उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
जय शिवराय. आज आपण आलो इथं सहाय्यक कामगार आयुक्त सातारा माननीय भिसे साहेबांच्याकडे. विषय जो आहे सातारा जिल्ह्यातला एक गंभीर विषय बनत चाललेला आहे, तो आहे बांधकाम कामगार नोंदणी.
नोंदणी जे खरे कामगार आहेत ते बाजूला राहतात आणि बोगस काम नोंदणी जी चालू झालेली आहे ती प्रचंड प्रमाणात सुरू झाली आहे. वेळोवेळी सातारा जिल्ह्यामध्ये एजंट लोक तयार झाले आहेत. घरोघरी फिरून त्यांनी लोकांकडनं जाऊन घराघरातनं पैसे दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार असे पैसे गोळा करून फॉर्म गोळा केले. इंजिनियर लोकांकडनं भोगस शिक्के घेतले, इंजिनियरांचे शिक्के असे मारून घेतले आणि असे ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म दाखल केला. जेव्हा ऑफलाईन होतं त्यावेळी बरोबर सगळे व्हेरीफाय करून बांधकाम कामगार खरंच असेल त्याच वेळी त्याची नोंदणी केली जायची त्याच्यामध्ये. पण ही इथं बिकट अवस्था चालली आहे याच्यामध्ये. नोंदणी झाल्यानंतर त्याला दीड दोन हजार रुपये भरायला लागतात. भांड्यासाठी सातशे हजार रुपये द्या, पेटीसाठी परत पाचशे रुपये द्या. जर एखादा बांधकाम डायरेक्ट जर त्या गोडाऊनला गेला तर गोडाऊनचा ठेकेदार त्यांना सातशे हजार रुपये, दोन हजार रुपये मागतोय सगळ्यासाठी याच्यामध्ये. ह्या सगळ्याचं एक निवेदन माननीय बिसले साहेबांना आम्ही दिलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने की एजंट मुक्त बांधकाम कामगार नोंदणी झालेली पाहिजे. बोगस जी चाललेली आहे, ज्या काही संघटना असतील किंवा काही कुठल्या तरी एजंट असतील इंडिव्हिज्युअल ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे काय इंजिनियर भोगे शिक्के देतात किंवा इंजिनियर शिक्के मारतात, एका एका इंजिनियरचा हजारो, दीड, दोन हजार, चार हजार, पाच हजार एवढे कामगार एवढे कामगार त्याच्यात आहेत का नाही या सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती त्वरित कारवाई झाली पाहिजे. बांधकाम कामगार नोंदणी जी आहे ते एजंट मुक्तच केली पाहिजे. कारण स्कॉलरशिपचं ह्या सगळ्याला जर केलं तर एक रुपया खर्च येतोय, पण आज स्कॉलरशिपसाठी जेव्हा फॉर्म भरतोय तेव्हा एजंट तो पन्नास टक्के घेतोय. समजा एखाद्या विद्यार्थी स्कॉलरशिप जर एक लाख रुपये मिळाली तर एक लाख मिळाल्या मिळायला पन्नास हजार रुपये ते एजंटला काढून द्यायला लागतात. इतकी भयानक परिस्थिती वाढत चालली आहे. एखाद्या कोणी तक्रार केली तर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे दबाव टाकला जातो आणि जरी ती एखादा तक्रार जर ऐकत नसेल तर त्याला शेवटच्या पातळीवरती एकदम खालच्या पातळीवर जाऊन दबाव टाकला जातो. एवढी वाईट परिस्थिती आहे. या सगळ्याची घेऊन आम्ही आज माननीय बिसले साहेबांना भेटलोय. तात्काळ कारवाई करण्यास त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांचं आता टीम बसली आहे, त्यांनी मिटिंग घेतली आणि ह्याच्यावरती कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. जर ह्या समाजात कारवाई झाली नाही तर सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही तहसील कार्यालय कराड येथे आमरण उपोषणाला बसणार आहे. याचंही आम्ही कल्पना दिली आहे. जय हिंद.